नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. ashadiekadashi जवळ आलेली आहे, म्हणूनच आज आपण ashadiekadashi स्पेशल उपवासाची थाळी बनवणार आहोत. याआधीही चॅनलवर बऱ्याच उपवासाच्या रेसिपी आणि उपवासाच्या थाळी पोस्ट केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी वरीचा भात बनवणार आहोत. त्यासाठी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. आणि हे वरीचे तांदूळ आपल्याला बारीक गॅसवर 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत, जास्तही वेळ नाहीत भाजायचे. वरी भाजून झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया आणि एखादा मिनिट हा बटाटा भाजून घ्यायचा आहे. बटाटा मी थोडा वेळ भाजून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून हा बटाटा 1 ते 2 मिनिट शिजवून घेऊया. झाकण खोलून बघूया. आता यामध्ये अर्धा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. मिरचीची पेस्ट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता आणि एखादा मिनिट मिरचीचा कच्चा वास निघून जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. मिरची भाजून झालेली आहे. आता यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये वरीचे तांदूळ घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी गरमच घालायचं म्हणजे भात व्यवस्थित फुलतो. अर्धी वाटी वरीसाठी 1.5 वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. कधी कधी जास्तही पाणी लागू शकतं. आता यामध्ये कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून हा भात 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचा आहे.
झाकण खोलून बघूया भात शिजला की नाही ते. बघू शकता एकदम मस्त भात झालेला आहे, छान फुललेला आहे आणि एकदम मऊ भात झालेला आहे हा. आता आपला varichabhat बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पुढची तयारी करायला घेऊया. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घेऊया. बारीक गॅसवर फोडणी करायची आहे, नाहीतर फोडणी करपण्याची शक्यता असते. आता यामध्ये 2 वाट्या ताक घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आमटी जर जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. मी थोडंसं पाणी घालून घेते यामध्ये आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं, अर्धा चमचा साखर घालायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. साखर घातल्यामुळे आंबट गोड अशी आमटीची चव खूप छान लागते आणि बारीक गॅसवर ही आमटी हलवत हलवत शिजवून घ्यायची आहे. शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे घालून घेऊया. 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि एखादा मिनिट हे भाजून घेऊया. आता यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. जाडसर वाटलेलं कूट घालून घ्यायचं म्हणजे भाजी खूप छान लागते. आणि यामध्ये 2 बटाटे मी उकडून मॅश करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी मिक्स करून झाली की यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली आणि मिक्स करून घेऊया. बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया.
साबुदाणा वड्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. 2 मोठे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. 1 वाटी भिजवलेला साबुदाणा, पाव वाटी जाडसर वाटलेलं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट, पाव चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ताटामध्ये भिजवलेला साबुदाणा घेऊया. बटाटा, शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरचीची पेस्ट, लाल तिखट, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
वड्याचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता वडे बनवायला घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि वडे बनवून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. मी असे चपटे वडे बनवून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित तळले जातात आणि छान क्रिस्पी होतात. सगळे वडे बनवून घेऊया. वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल गरम करत ठेवलेलं आहे, चेक करूया गरम झालं की नाही ते. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वडे सोडून घेऊया. मीडियम गॅसवर हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान क्रिस्पी तळले जातात. वडे उलटवून घेऊया. बघू शकता एकदम मस्त रंग आलेला आहे वड्यांना. वडे तळून झालेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बाकीचेही वडे मी तळून घेते. साबुदाणा वडे बनवून तयार आहेत, बघू शकता एकदम छान आणि क्रिस्पी वडे तयार झालेले आहेत. आता मी थोडंसं तळण तळून घेते. वेफर्स तळून झालेले आहेत. आता आपण खिचडी बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची. एखादा मिनिट परतवून घ्यायची आहे ही. आता यामध्ये बटाटा घालून घेऊया. एखादा मिनिट हा बटाटा भाजून घ्यायचा आहे. बटाटा भाजून झाला की याला झाकून 1-2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. झाकण खोलून बघूया. बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे, चेक करून घेऊया. बघा, बटाटा एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपण शाबू घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, साखर घालून घ्यायची आहे, मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही खिचडी आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायची आहे. खिचडी तयार झालेली आहे, बघू शकता एकदम छान फुललेला आहे शाबू. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. खिचडी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. रताळ्याच्या खिरीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. अर्धा लिटर दूध, 2 चमचे ड्रायफ्रूट्सची पावडर, काजू आणि बदामची पावडर आहे ही, पाव वाटी साखर, 1 वाटी रताळ्याचा खीस आणि अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. चला तर मग खीर बनवायला सुरुवात करूया. पॅन गरम करत ठेवलेला आहे, यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप गरम झालं की त्यामध्ये रताळ्याचा खीस घालून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिट हा खीस व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
रताळ्याचा खीस भाजून झालेला आहे, बघू शकता व्यवस्थित भाजलेला आहे हा. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊया. थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे. थोडं घालून आधी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग राहिलेलं दूध घालून घ्यायचं आहे. आता सगळं दूध मी घालून घेते यामध्ये. मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि 7 ते 8 मिनिट बारीक गॅसवर ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. खीर व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सची जी पावडर करून घेतली होती ती घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. आता यामध्ये साखर घालून घ्यायची आहे, वेलची पूडही घालून घेऊया. मिक्स करून घ्यायचं हे व्यवस्थित आणि एखादा मिनिट साखर विरघळेपर्यंत ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. साखर विरघळलेली आहे, बघू शकता खीर आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त खीर झालेली आहे बघा. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
आणि याचबरोबर आपले उपवासाच्या थाळीमधले सर्व पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही उपवासाची थाळी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा ही थाळी नक्की बनवून बघा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.